नमस्कार, आपल्या चॅनल Malvani Swaadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक साधी सोपी छान अशी रेसिपी जी झटपट बनते. तर ह्या रेसिपीचं नाव आहे वांग्याचं भरीत. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर करूया रेसिपीला सुरुवात. सर्वात आधी आपण पाहूया ह्याला लागणारे साहित्य. इथे मी 2 मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहे, तर त्याच्या अंदाजाने मी बाकीचे साहित्य घेतलेलं आहे. तर आता सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. तर इथे सुरुवातीला वांग्याचे देठ आपण कट करून घेणार आहोत. जर जास्त लांब असतील तर आपल्याला ते कट करून घ्यायचे आहे. तर इथे मी वांग्याचे देठ कट करून घेणार आहे. त्यानंतर मी तवा गरम करायला गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यावर आपण ही वांगी ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यावर आपण टोप ठेवून देणार आहोत, म्हणजेच आतमधली वांगी जी आहे ती व्यवस्थित भाजून येतील. त्या वांग्यांना देठाला पकडून आपण आळीपाळीने एक 2-3 मिनिटांनी परतत राहायचं आहे, म्हणजे वांगं सर्व बाजूने व्यवस्थित आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. बाजूने व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपण गॅस बंद करून ठेवणार आहोत. गावी ही वांगी चुलीत किंवा न्हाणीघरमध्ये भाजली जातात. तर इथे आपल्याजवळ ते अवेलेबल नसल्यामुळे आपण यांना गॅसवर अशा पद्धतीने तव्यामध्ये ठेवून भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने भाजल्यामुळे काय होतं की त्याचा छान असा स्मोकी फ्लेवर त्या वांग्यामध्ये उतरतो आणि वांग्याचं भरीत खूपच छान लागतं. वांगी भाजून झालेली आहे, तर इथे मी गॅस बंद करून ठेवून देते आणि थोडा वेळ आपण ह्या वांग्यांना असंच ठेवून देणार आहोत. इथे ही दोन्ही वांगी व्यवस्थित भाजून झालेली आहे, तसेच थंडसुद्धा झालेली आहे. तर आता आपण यांना काढून घेऊया एका भांड्यामध्ये किंवा ताटात आणि आपण याची साल काढून घेऊया. याची साल एकदम छान व्यवस्थित निघते. जर हे छान व्यवस्थित भाजलं तर ह्याची साल एकदम पटकन निघते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. तर ह्याची साल काढून घेतल्यानंतर आपण ह्याला बारीक करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर स्मॅशरमध्ये सुद्धा बारीक करू शकता किंवा हे एवढं व्यवस्थित नीट भाजलं आहे की चमच्याने सुद्धा हे बारीक होतं, किंवा वाटल्यास तुम्ही खलबत्त्यात सुद्धा ते बारीक करून घेऊ शकता.
व्यवस्थित नीट बारीक झाल्यानंतर आपण ह्या वांग्याला फोडणी देणार आहोत. तर देऊया वांग्याच्या भरताला फोडणी. तर सुरुवातीला आपण इथे गॅसवर एक जाड तळाचं भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये गरम झाल्यानंतर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे मी साधारण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये सुरुवातीला कांदा टाकून घेणार आहोत आणि कांदा व्यवस्थित नीट भाजून घेणार आहोत लालसर होईपर्यंत. कांदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो जर तुम्हाला नीट भाजून हवा असेल तर टोमॅटो टाकल्यानंतर तुम्ही थोडंसं चिमूटभर मीठ यामध्ये टाकू शकता आणि व्यवस्थित हे एकत्रित ढवळून घेऊ शकता. म्हणजेच आपला फोडणीतला टोमॅटो लगेच भाजून निघतो. त्यानंतर आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून आला लसूण पेस्ट टाकणार आहोत आणि व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. आला लसूण पेस्ट टाकून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा टीस्पून हळद टाकणार आहोत. त्यानंतर आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून घरगुती मालवणी मसाला टाकणार आहोत. जर तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही थोडा जास्त टाकू शकता, कमी हवं असेल तर कमी टाकू शकता. त्यानंतर मी इथे अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तर हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. ढवळून झाल्यानंतर आपण जे स्मॅश केलेलं बारीक केलेलं वांगं आहे ते यामध्ये टाकून घेणार आहोत आणि नीट व्यवस्थित एकत्रित ढवळून घेणार आहोत. एकत्रित ढवळून झाल्यानंतर मी इथे पाणी यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ होईल. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. पाणी टाकून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये शेवटला चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. त्यानंतर एक 5 मिनिटं आपण ह्याला थोडंसं शिजायला देणार आहोत आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून ठेवून द्यायचं आहे. वांगं आपण आधीच भाजून घेतलेलं असल्यामुळे ह्याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे, त्यामुळे आपण इथे ह्याला 5 मिनिटांमध्येच शिजून घेणार आहोत आणि बंद करून ठेवणार आहोत गॅस. गॅस आपण मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने इथे वांग्याचं भरीत तयार आहे. तर तुम्ही याचा आस्वाद कशाबरोबर घेताय हे मला नक्कीच कळवा. भाकरी की चपाती, पण भाकरीसोबत हे वांग्याचं भरीत खाण्यात खूपच मजा येते. कशासोबत एन्जॉय करता हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तेच रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच पाहत रहा नवीन नवीन रेसिपी.
माझी रेसिपी पर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.